देवराष्ट्र रामापूर रोडवरील उघड्यावर शौच करणाऱ्यांवर कारवाईची मनसेची मागणी देवराष्ट्र गावातून रामापूरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर काही व्यक्ती उघड्यावर शौचास बसत असल्याने त्या मार्गावरून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना व महिला ग्रामस्थांना लज्जास्पद परिस्थितीचा सामना करावा लागतो तसेच या ठिकाणी निर्माण झालेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे दुर्गंधी व अस्वच्छतेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत स्थानिक सत्ताधारी ग्रामपंचायतीकडून या गंभीर समस्येकडे कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ग्रामपंचायत देवराष्ट्र यांना निवेदन देण्यात आले ज्यामध्ये संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून नागरिकांना सुटकेचा श्वास मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे सदर निवेदन देताना मनसे तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ तसेच स्थानिक महिला वर्ग व ग्रामस्थ दर्शन मोरे अक्षय मोरे विशाल मोरे सुशांत मोरे प्रशांत मोरे प्रणव मोरे अनुज मोरे रोहन मोरे नितीन मोरे किरण जमदाडे किशोर जमदाडे गणेश मोरे श्रीकांत मोरे संभाजी मोरे शुभम मिसाळ स्वराज मोरे आदी उपस्थित होते नमस्कार जय महाराष्ट्र मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका आज देवराशे गावामध्ये देवराशे रामापूर रस्त्यावर तेथील रस्त्यालगतच रस्त्यावरच शौचालयासाठी काही व्यक्ती बसत आहे ते रस्त्यालगतच शौचालयाला ते बसल्यामुळे ते तेथून येणाऱ्या विद्यार्थ्यांना नागरिकांना मोठ्या प्रमाणात याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे रामापूर रस्त्यालगत अतिशय गावातील मुख्य असं गणपती मंदिर देखील आहे त्या गणपती मंदिरला देखील या दे करण्यासाठी गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात आ, मनस्ताप सहन करावा लागत आहे कारण शौचालयाच्या काही नागरिक शौचालयात बसत आहे शासनाची हगनदारी मुक्त योजना स्वच्छ भारत योजना ही फक्त कागदावरच ग्रामपंचायतीने ठेवली आहे अशी देवराष्ट्रीय गावच्या देवराष्ट्रीय रामापूर रस्त्याची परिस्थिती आहे तरी मी मनसेच्या वतीने याचा जाहीर निषेध व्यक्त करतो मोठ्या प्रमाणात व्यक्ती तिथं शौचालयात बसल्यामुळं विद्यार्थी विद्यार्थिनींना मनस्ताप सहन करावा लागत आहे याच्यावर ग्रामपंचायत कोणतीही कारवाई करत नाही मी आ... या व्हिडिओच्या माध्यमातून येथील महिलांची आणि पुरुषांची देखील भावना आज व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देवराश्री गावाला असेल कडेगाव पंचायत समितीचे अधिकारी असतील वरिष्ठ त्यांना दाखवू इच्छित आहे तरी महिला बोलतील ऐका नमस्कार रामापूर ते आहे देवराश्री ते रामापूर रोड या रस्त्याने मुलींना महिलांना जाण्यामध्ये खूपच त्रास होत आहे मग तेवढ्या ग्रामपंचायतीने ते लक्ष द्यावे तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे आपल्या ग्रामपंचायतीतील सत्ताधारी काय धरतायत हा मोठा प्रश्न आहे फक्त टेंडर काढायचं आणि त्या टेंडरमध्ये कमिशन घेत बसायची याच्या पलीकडे कोणतेही काम ग्रामपंचायत देवराशे गावातली करत नाही याचा मी जाहीर आम्ही मनसे पक्षाच्या वतीनं निषेध करतो थांबतो जय हिंद जय महाराज